निवडणूक प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे झंझावाती दौरे सुरू असून काल राज्यात त्यांनी पाचोरा, दर्यापूर, अचलपूर अशा विविध ठिकाणी सभा घेतल्या. महायुती सरकारनं शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं असून निवडणुकीनंतर पुन्हा सत्तेवर आल्यावर शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना राबवली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर इथल्या प्रचारसभेत बोलत होते. नागरिकांच्या वीज बिलात 30% माफी देणार, राज्यात दरवर्षी 25 लाख नोकऱ्या उपलब्ध करून देणार, शेतकरी सन्मान योजनेची रक्कम 15,000 रुपये करणार, आशा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करून 15,000 रुपये करणार अशी आश्वासनं मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
बाळासाहेबांचे विचार सोडले, खर्चा स्वतःच्या खुर्चीसाठी मोहापायी भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजर खुपसला. मतदारांनी विश्वास दाखवला, शिवसेना भाजपचं सरकार येईल, पण तमाम 12.5 कोटी जनतेच्या मनामध्ये असलेलं सरकार आणलं नाही. त्यांच्याशी बेईमानी केली, विश्वासघात केला. म्हणून प्रतापराव जाधव यांनी म्हटलं ते बरोबर. मग खरा विश्वासघातकी बेईमानी करणारा कोण, याचा संशोधन त्यांनी केलं पाहिजे. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. अरे तुम्ही बाळासाहेबांचे विचार आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला, गहाण टाकला. एकनाथ शिंदेने धाडस केलं, हिंमत दाखवली आणि ते सोडून आणला. आज शिवसेना आणि धनुष्यबाण तुमच्याकडे आहे.